मी अत्यंत अत्यंत मनापासून हृदयापासून दुःखी अशा कारणाने इथे आलेली आहे. या घरात अनेक वेळा मी मुक्काम केलेला आहे. कर्डिले साहेबांनी लेकीसारखं प्रेम आमच्यावर केलं, मुंडे साहेबांवर एखाद्या भावासारखं प्रेम केलं. अगदी तीन चार दिवसापूर्वीच आम्ही भेटलो. नेहमी हसणं, बोलणं, मस्करी मजाक करायचे, हसत राहायचे. आज कर्डिले साहेबांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. त्यांना मी आदरांजली वाहते. माझ्या पित्यालाही मी असं असंच चालता फिरता असताना गमावलेलं आहे. त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकते. त्यांच्या परिवाराच्या बरोबर त्यांना जसं अपेक्षित आहे तसं खंबीरपणे उभं राहू, एवढं वचन कर्डिले साहेबांच्या आत्म्याला या निमित्ताने मी देते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.